शिष्यवृत्तीला दिनदर्शिकेवरील जे प्रश्न येतात त्यापैकी हा एक जो प्रश्न आहे हा नियमित येणारा प्रश्न आहे, म्हणजे तो गणितामध्ये पण येतो आणि बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा येतो. तर तो आहे प्रश्न आहे लीप वर्ष कोणते, आणि खाली किती पर्याय दिले? चार पर्याय दिलेले आहेत. आणि आपल्याला या चार पैकी लीप वर्ष कोणतं ते विचारले. आता लीप वर्षाची व्याख्या काय, तर ज्या वर्षाला ज्या वर्षाला चारने पूर्ण भाग जातो त्या वर्षाला काय म्हणतो आपण? लीप वर्ष असं म्हणतो. मग आता एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे नव्वद, दोन हजार चार आणि दोन हजार दोन यापैकी असं कोण आहे, कोणतं वर्ष आहे का ज्याला चारने पूर्ण भाग जातो? त्यासाठी आपल्याला काय माहित पाहिजे? चारची कसोटी माहित पाहिजे. तर चारची कसोटी काय आहे? चारची कसोटी आहे की शेवटचे दोन अंक घ्यायचे, की काय करायचं, कोणतीही संख्या दिलेली असेल आणि तिला चारनी भाग जातो का नाही हे जर का शोधायचं असेल अरिना, तर शेवटचे किती अंक घ्यायचे? दोन. आता एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्ण चारनी भाग देत बसायचं नाही, त्याचा फक्त शेवटचे दोन अंक घ्यायचे चौऱ्याण्णव. नंतर या एकोणीसशे नव्वदचा पूर्ण एकोणीसशे नव्वदला भाग देत बसायचं नाही, शेवटचे दोन अंक घ्यायचे नव्वद, याचा शेवटचे दोन अंक शून्य चार म्हणजेच चार आणि शेवटचे दोन अंक शून्य दोन म्हणजेच दोन. तर आपल्याला बघा बघता क्षणी लक्षात येतं का चार ही संख्या अशी का तिला चारनी पूर्ण भाग जातो, चारनी पूर्ण भाग जातो. ठीक आहे, आपल्याला उत्तर माहित आहे पण कन्फर्म करूया. चौऱ्याण्णव ला चारनी भाग जातो का नाही बघूया. तर बघा चारनी भाग जातो का? चार दुने आठ, बाकी राहिली एक, वरून घेतला आता चौदा झाली बाकी, चार त्रिक बारा, बाकी दोन, म्हणजे म्हणजे बाकी किती राहते?
चार. बारा,
दोन, म्हणजे चौऱ्याण्णव. एकोणीसशे चौऱ्याण्णव हे लीप वर्ष नाही. आता नव्वद बघूया, नव्वदला चारनी भाग जातो का बघूया. चार दुने
आठ,
बाकी राहिली वरून घेतला मग आता दहाला चारनी भाग जातो का?
एक, शून्य,
चार दुने आठ, बाकी किती राहते बघा दोन, म्हणजे पूर्ण भाग जात नाहीये, बाकी शिल्लकच राहत आहे. म्हणजे एकोणीसशे नव्वद सुद्धा लीप वर्ष नाही. आणि दोन हजार दोन त्या दोन ला चारनी भाग जात नाही, कारण चारच्या पाड्यात एकतर शून्य आहे किंवा चार आहे. आणि चारच्या पुढे कोण आहे? आठ आहे. दोन नाहीये, म्हणजे चारनी दोन हजार दोन ला सुद्धा भाग जाणार नाही. मग आपला नियम काय आहे? ज्या वर्षाला चारने पूर्ण भाग जातो त्याला कोणतं वर्ष म्हणतात?
लीप वर्ष.
म्हणजे आपण जो पहिल्यांदा पर्याय शोधला होता तो बरोबर आहे की चारला चारने पूर्ण भाग जातो, म्हणून दोन हजार चार ला सुद्धा कितीने पूर्ण भाग जातो? चार. आणि म्हणून दोन हजार चार हे कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे.
लीप वर्ष.